नागरिक कोण आहेत नागरिक?
ते काय तिकडे आहे, ते बसलेलं नाही, चला तिकडे.
हा? सर्वसामान्य ह्यांनी आपल्याला दिलं नाही ना.
काय?
TV9ला पाठवलं तुम्ही पण आपल्याला दिलं नाही.
ते आले असतील हो, ते TV9 वाले.
बरोबर बरोबर, ओके ओके. थोडक्यात बाईट दिली बाबा, का मतदानावर बहिष्कार? थोडक्यात म्हणजे किती थोडक्यात? लई थोडक्यात TV बाबा का मी नाव सांगायचं माझं असं असं किती दिवसापासून
काल तुम्ही बोलला का मेजर?
या म्हणजे
आज जी लोकसभेची मतदानाची प्रक्रिया जी चालू आहे, त्या मतदानाच्या प्रक्रियेवरती कुर्डू ग्रामस्थाच्या वतीने बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. हा बहिष्कार कुर्डू गाव पाण्यापासून वंचित आहे. सीना-माढा उपसा सिंचन योजनेमधून गाव सामील असतानाही एक 20% ते 10-15%च्या आसपास गावातील भाग भिजला जातो, परंतु त्या भागातही भरपूर पाणी येत नाही आणि त्या भागातलीही अर्धवट कामं राहिलेली आहेत. तसेच सीना-माढा उपसा सिंचन योजनेमधून जो आंबाड, पिंपळखुटे आणि कुर्डूचा मधला जो भाग आहे, त्या भागासाठी उचल पाणी आणि बेन ओढ्याला पाणी यावं यासाठी अनेक वर्ष झालं या भागातील शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु ही मागणी सर्वांना केली, पण कोणीच याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे कुर्डू ग्रामस्थाच्या वतीने हा बहिष्कार टाकण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर कुर्डू गावाला पाणी मिळावं अशी ग्रामस्थाच्या वतीने आम्ही इच्छा व्यक्त करतो, मागणी करतो आणि जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत कुर्डू गावचा बहिष्कारावरती नागरिक ठाम आहे.
सेक्टर 31, गाव कुर्डू. कुर्डू या गावात गावकऱ्यांनी बहिष्कार टाकल्यामुळे मतदान प्रक्रियेस अल्पसा प्रतिसाद ग्रामस्थाकडून मिळत आहे. तर येणाऱ्या ग्रामस्थांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करून मतदान करून घेत आहे.
नमस्कार, मी अण्णासाहेब धाने, माजी ग्रामपंचायत सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी. आज कुर्डू ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षाच्या पाणी सीना-माढा जलसिंचन योजनेच्या पाठपुराव्यामुळं आज आमच्या कुर्डू गावाने पाण्यासाठी संपूर्ण बहिष्कार टाकलेला आहे. सीना-माढा आणि भीमासीना जोड कालव्यातून बेंदवाड्याला आणि कुर्डू, आंबड आणि पिंपळखुटे गावासाठी पाणी सोडावे ही आमची मागणी आहे. म्हणून आज सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी बहिष्कार केलेला आहे.